नाव बाबासाहेब राधाकिशन शेळके, राहणार डोमेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. मला सुरुवातीला इतका भयंकर त्रास होत होता की चक्रा येत होत्या की पलंगावरती झोपल्याच्या नंतर त्या पलंगाला धरून बसावं लागत होतं. तर प्राथमिक उपचार घेण्यासाठी मी पाचोड येथे मातोश्री हॉस्पिटलला गेलो. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार घेतला, त्यांनी मेडिसिन दिले, पण काही फरक पडत नव्हता. तिथं 2 वेळ उपचार घेतल्यानंतर त्यांनी मला गजानन हॉस्पिटल संभाजीनगर येथे पाठविले. तिथं पाठविल्यानंतर मेंदूतज्ञ यांच्याकडे माझी त्यांनी एक 15-20 दिवसाच्या मेडिसिन दिले. ते मेडिसिन खाल्ले, त्याच्यानंतर काही फरक पडत नाही. फरक पडत नाही म्हणून त्यांनी माझ्या तपासण्या करण्याचं सांगितलं. CT scan, MRI, रक्ताच्या तपासण्या करायला सांगितल्या. या तपासण्या केल्या. पूर्ण तपासण्या झाल्यानंतर मी ते रिपोर्ट घेऊन मेंदूतज्ञ गजानन हॉस्पिटलला आलो. त्यांनी ते रिपोर्ट पाहिले. रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्यासोबत कोणी आलेलं आहे का? म्हणलं डॉक्टर साहेब सोबत कोणी नाही, पण मी एकटाच आहे. तुम्हाला जर सांगितलं तुम्हाला कोणती बिमारी सांगितली तर काही तुम्ही घाबरणार तर नाही ना? म्हणलं डॉक्टर साहेब मी घाबरत नाही, काही नाही, स्पष्टपणे सांगा. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला ब्रेन ट्युमर आहे, म्हणजे मेंदूचा कॅन्सर आहे आणि मेंदूचा कॅन्सर तुम्हाला याचं ऑपरेशन करावं लागेल. एक 15-20 दिवसाचं मी मेडिसिन देतो, मेडिसिन खा आणि परत या. तर मी मेडिसिन घेतलं, फरक पडत नाही. त्यांनी मला स्पष्ट माझे निदान झाले होते, म्हणजे काय रोग आहे म्हणून त्यांनी सांगितलं. मला फरक पडत नाही म्हणून आमच्या गावातील एक 4-5 भक्त डोमेगावचे मलकापूरला येत होते. त्यांनी मला मलकापूरची माहिती सांगितली आणि मी माहिती ऐकून मी मलकापूरला आलो. मलकापूरला आल्याच्या नंतर इथला आशीर्वाद घेतला, प्रसाद घेतला आणि मी एक नित्यनियमाप्रमाणे 5 ते 6 माझ्या इथल्या वाऱ्या झाल्या. यानंतर मला बराचसा फरक पडला. फरक पडल्याच्या नंतर परत मी संभाजीनगरला गजानन हॉस्पिटलला गेलो. तिथं गेल्याच्या नंतर त्यांना मी सांगितलं की डॉक्टर साहेब मला एक 50% फरक पडलेला आहे. तर त्यांनी मला विचारलं तुम्ही काही आयुर्वेदिक कुठलं काही घेतलं का? म्हणलं आयुर्वेदिक कुठलं काही औषध गोळ्या कुठे काही घेतलेलं नाही. तर फक्त मी काय केलं, एक मलकापूरला गेलो, तिथे एक प्रसिद्ध महाराज आहेत, त्यांच्याकडे मी आशीर्वाद घेतला, प्रसाद घेतला, याच्यामुळे मला बराचसा फरक पडला. तर त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं की कुठं महाराजाकडे गेल्याच्या नंतर, कुठं वाऱ्या गेल्यानंतर, प्रसाद खाल्ल्याच्या नंतर ब्रेन ट्युमर मेंदूचा कॅन्सर कुठं बरा होत असतो का, फरक पडत असतो का? तर तुमच्या काही गोळ्या तर संपल्या नाही. म्हणून डॉक्टर साहेब तुम्ही ज्या गोळ्या दिल्या होत्या त्या आता संपलेल्या आहे, परत मला चालू करा. पण माझी एक विनंती ऐका की माझे परत तुम्ही जे रिपोर्ट काढायला सांगितले ते रिपोर्ट काढण्यासाठी मला एक चिठ्ठी लिहून द्या. ते म्हणाले असं काही मी करू शकत नाही की कुठं इकडं तिकडे गेल्याच्या नंतर किंवा आशीर्वाद घेतल्याच्या नंतर मेंदूचा कॅन्सर बरा होत नसतो. पण त्यांनी रागा रागा लगेच एक चिठ्ठी लिहून दिली. मी चिठ्ठी घेऊन परत पुन्हा रिपोर्ट काढण्यासाठी गेलो. तिथे मी MRI, CT scan, रक्ताच्या चाचण्या पूर्ण मी रिपोर्ट काढले आणि त्यांच्याकडे डॉक्टर साहेबाकडे आलो. आल्याच्या नंतर त्यांना मी रिपोर्ट दाखवले. दाखवल्याच्या नंतर त्यांनी मला स्पष्ट शब्दात सांगितलं की तुमचा मेंदूचा कॅन्सर म्हणजे ब्रेन ट्यूमर पूर्ण बरा झालेला आहे. तर मी डॉक्टरांनी म्हणलो, डॉक्टर साहेब आता तुमच्या गोळ्या संपल्या का माझ्या गोळ्या संपल्या बघा तुम्ही आता. आज माझे जे गुरुवारी एकनाथ महाराज यांच्याकडे गेल्यानंतर माझा मेंदूचा कॅन्सर पूर्ण बरा झालेला आहे. आणि 7 वर्षापूर्वी मी या मलकापूरला झोळीत टाकून आणलेलो होतो. आज तुमच्या पुढे जिवंत उदाहरण आहे.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. ते सांगताय मला 7 वर्षापूर्वी ब्रेन ट्युमरचा कॅन्सर झाला म्हणून जुळीमध्ये टाकून आणलं होतं. इथला आशीर्वाद घेतला आणि आशीर्वाद घेतल्यानंतर आज त्यांचा ब्रेन ट्युमरचा कॅन्सर त्याच वेळी नीट झाला, पण ते 7 वर्ष झाला आज जिवंत आहे. हे जगामध्ये फार मोठं एक आश्चर्य आहे. हे एकच नाही आश्चर्य, असे लाखो आहेत, लाखो आहेत. संभाजीनगर जिल्ह्यातून आलेले तुम्ही संभाजीनगर पोलीस स्टेशनला, कुठल्या पोलीस स्टेशनला आहेत? हा, क्रांती चौक. हे गजानन हॉस्पिटल आहे का तिथं? गजानन हॉस्पिटल या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलं त्याला पर्याय नाही, ब्रेन ट्युमरचा कॅन्सर आहे. पण तो आशीर्वाद घेतल्यानंतर ते सांगतायत आता माझा कॅन्सर नीट झाला. सांगणारा हा माणूस म्हणजे काय खोटं, एखाद्याला 1 कोटी रुपये दिले त्याला म्हणलं मला कॅन्सर होता म्हणून म्हणलं तर म्हणेल कधी नाही म्हणणार. ते सांगतायत, स्वतः सांगतायत की मला कॅन्सर होता, आशीर्वाद घेतला, आता मी 100% ओके. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद, आशीर्वाद. आणि हा माणूस काय येडा माणूस नाही, या माणसाला राष्ट्रपतीच्या हातून पुरस्कार मिळालेले आहेत. कशाच्या? मोठ्याने बोला ना, राष्ट्रपतीच्या वृक्ष मित्र म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. राज्यपालांनी त्यांना सन्मानित केले, मुख्यमंत्र्यांनी सन्मानित केले. आणि हा माणूस तुम्हाला माणूस तरी लयच साधा भोळा दिसतोय. हा माणूस एका ग्रामपंचायतचा शिपाई आहे, आमचा भक्त आहे. गेल्या 7 वर्षापासून ते माझे भक्त आहेत. ते ग्रामपंचायतचा शिपाई आहे. जमीन विकली, जमीन स्वतःची, आणि गावातल्या सगळ्या लोकांना संडास बांधून दिले. 7 वर्षापूर्वी नीट झाल्या झाल्या पहिल्यांदा ते काम केलं. गावातल्या सगळ्या लोकांना संडास बांधून दिलं. प्रत्येक माणूस संडासमध्ये शौचालयाला जातो, रस्त्यावर माणूस बसू दिला नाही संडास. शिपाई होता, ए बाथरूम मध्ये बस, रस्त्यावर माणूस काही दिलं नाही. आणि आज पूर्ण गाव हागणदारी मुक्त आहे. राष्ट्रपतीने सुद्धा त्यांचा सन्मान केला. एवढी मोठी व्यक्ती आहे, दिसायला साधी दिसते, पण त्यांचा कॅन्सर सुद्धा फक्त मलकापूरच्या आशीर्वादाने नीट झाला. हा त्यांचा अनुभव आहे. टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद.
मोठ्या आवाजामध्ये.